चालू आहे, चालू झालंय. तिकडचं इकडचं सगळं रेकॉर्डिंग करतो. म्हणजे काय होतंय, माझं काय चुकतंय, कोणाचं काय चुकतंय, सगळं लक्षात येईल. बरोबर आहे का नाही साहेब? हे कोण आहेत साहेब? खूप वाढलेली आहे, बरोबर आहे का? नाही नाही, अडचण नाही मला काय. ते कसं काय पाणी? बर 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 बर. म्हणजे मला पाण्यासाठी आले का रात्री काय काय कार्यक्रम करायला नाही ना? थोडं पुढे या समोर. हे आपल्या येरमाळा पोलीस स्टेशनचे PI साहेब आहेत. त्यांचे पाठी आहे TR Bhalerao. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत का? बरं बरं, ठीक. सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत. आपलं नाव साहेब?
संतोष टेगाडे.
हा?
संतोष टेगाडे.
काय पद आहे तुमचं?
पोलीस नाईक.
पोलीस नाईक आहेत. या ठिकाणी पोलीस गाडींचा गाडी नंबर एकदा करून या.
मागण्याचं बनवलंय. जरा कामात आहे, मी नंतर लावतो फोन.
नमस्कार. आपण जी मागणी केली होती उपोषणाला बसण्याच्या अगोदर ग्रामसेवकांकडं की बाबा गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये 50-55% पाणी वाया जात आहे नळाच्या तुटीचं, तर ते तुट्या लावण्यात याव्या अशी एक साधारण मागणी केली होती आपण.
पडते पडते पडते.
जास्त काही मागणी केलेली नव्हती. आणि उरलं समजा पाणी टाकीत तर दुसऱ्या दिवशी द्यावं. तर त्यांनी म्हटलं ठीक आहे, काय अडचण नाही, निवेदनाची गरज नाही, मी सरपंचांशी बोलून मी या ठिकाणी तुमचं म्हणणं पूर्ण करतो. तर सरपंचांना फोन केला असता सरपंच म्हटले की ठीक आहे करू, आणि नजरअंदाज करून विषय सोडून दिला. दुसऱ्या दिवशी मी ज्यावेळेस सरपंचांना बोलायला गेलो आणि यांना म्हटलं की तुम्ही पत्रक काढा आणि हे सर्वांनी नळाला तोट्या लावणं गरजेचं आहे, कारण पाणी हे जीवन आहे आणि जीवन संपवणाऱ्यांवरती खूप मोठा गुन्हा दाखल झाला पाहिजे मनुष्यवधाचा. तर हे सगळं म्हटल्यानंतर त्यांनी सरपंच साहेब म्हटले, सरपंच साहेब म्हणण्यापेक्षा त्यांचे पतिदेव काय म्हटले की तुला जे काय करायचंय कर, तुझं काही होऊ शकत नाही मागणी पूर्ण, तू असे जर गोष्टी लय मोठ्या मोठ्या बोलत असशील तर. म्हणलं मोठ्या काय गोष्टी बोललोय, खरं तेच बोललोय ना, पाणी जीवन आहे का नाही साहेब? नसेल जीवन तर मग पिऊ नका कुणीच. गेले 15 वर्ष झाले कडकनाथवाडी गावामध्ये विविध प्रकारच्या योजना येऊन देखील, जलस्वराज्य योजना येऊन देखील या ठिकाणी पाण्याची पूर्तता झालेली नाही, पाण्याची पूर्तता झालेली नाही. तर गेले एक वर्षभरात नळाला पाणी येत असून पिण्याचं आमच्या गावच्या या ठिकाणी बुडाला म्हणजेच खालीच थोडं खूप मोठं तळं झालेलं आहे पाण्याचं. त्या तळ्यातून तेरखेडा असेल, येरमाळा असेल या ठिकाणी पाईपलाईन योजना घेऊन गेले. ती पाईपलाईन गावातील काही विपरीत लोकांनी अडवल्या आणि त्या विपरीत लोकांनी अडवून काय केलं की त्यांच्याकडनं काही खंडणी म्हणण्यापेक्षा काही पैशाची मागणी करून ती वसूल केली आणि पाईपलाईन पुढं पाठवल्या. बरोबर आहे का? आता हे सगळं मला नंतर कानावर आलं जेव्हा उपोषणाला बसलो त्यावेळेस. मग ते ठीक आहे, असू द्या, पुरावे आहेत नाही आहेत हा लांबचा पार्ट आहे, पण हे अडवली आणि नंतर पुन्हा सुरू झाली, ह्याचं काय आहे ते साहेबांनी तपासणी करावी ही माझी विनंती आहे, हेच माझं निवेदन आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय झाली, मग या ठिकाणी पहिल्या दिवशी मागणी होती फक्त तुटी लावणे आणि उरलं पाणी. सरपंचांनी काय सांगितलं की टाकीत पाणी उरत नाही का, तर पाणी दिलं की संपतंय पाणी. मग मी म्हटलं की वाया जाणारं पाणी वाचवा आणि ते उरलेलं पाणी दुसऱ्या दिवशी द्या.
बरोबर.
चुकी आहे का माझी मागणी असली?
बरोबर.
चुकीची मागणी नाही. तर आता मला हे का करावं लागलं, तर मी पुण्यामध्ये राहतो आणि दिवाळीच्या तोंडावरच मी गावात आलो. सणासुदीला घरात पाणी पाहिजे असतं, आंघोळ्या असतात, पहिली आंघोळ दुसरी आंघोळ असे काय, पण आमच्या घरात सण करायचं नाही, कारण आमची आजी मुक्ताबाई विठ्ठल जगताप यांचं देहांत झाल्यामुळं आम्हाला घरात सण नाही. मग सण नाही तर आंघोळी तर करावं लागतात ना, सण नसलं तरी. तरी दोन लहान मुलं आहेत, त्यांना चोळून मुळून आंघोळ घातली तर त्यांची आरोग्य नीट राहतं. गावामध्ये आरोग्य व्यवस्था नाही, फक्त निधीसाठी आरोग्य व्यवस्था उभी केलेली आहे, म्हणजे काय बांधकाम केलेलं आहे आणि त्या ठिकाणी कुणीच नसतं. बरं ठीक आहे, हा एक मुद्दा तुम्ही लक्षात घ्यावा, ही पण माझी मागणी आहे. नंतर बसल्यावर गेल्या 7 दिवसामध्ये माझ्यावर विविध प्रकारे अन्याय झालेला आहे. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मला उपोषण सोडण्याच्या मागणी करून पत्रक देतो, तुमची मागणी आली ओके पत्रक देतो, आम्हाला वेळ द्यावा 10 दिवसाचा, 14 तारखेपर्यंत वेळ घेतला आणि माझं उपोषण सोडण्याचा प्रयत्न केला. मग उपोषण सोडताना मी त्यांना अट मांडली की मी या ठिकाणावरनं घरी उपोषण करल, पण अन्न ग्रहण करणार नाही, फक्त पाणी घेऊन. ठीक आहे. मग ही अट त्यांनी मान्य केली आणि त्यांनी मला लिंबू पाणी पाजलं. समोरील टाकी आहे, कर तिकडं व्हिडिओ, समोर टाकी आहे, इतकी घाण आहे, इतकी घाण आहे, गेल्या 15-20 वर्षात तिला स्वच्छ केलेलं नाही, काही नाही, काही नाही. मग आता आपण फिरायचं का इथंच थांबायचं?
थांबा.
नाही नाही, तुम्हाला सगळे पुरावे द्यावे लागतील ना, मग तिथं गेल्याशिवाय कसं?
द्या ना मग. थांबा.
नाही नाही, व्हिडिओ बंद होत नाही, बरोबर आहे का? काय करायचं?
तसं तुमच्या पाठीशी आहे मी.
पुराव्याशिवाय मी बोलू शकत नाही आणि तुम्ही कारवाई करू शकत नाही, बरोबर आहे का?
बरोबर, खरं आहे, खरं आहे.
कसं करायचं?
तुम्ही म्हणाल तसं तुमच्या पाठीमागे आहे आम्ही.
हा, आता आपण पहिला मुद्दा असं लेफ्टने जाऊ का सांगा बरं. आपण डावे माणसं आहेत म्हणजे येडे माणसं आहेत, उजवे नाही म्हणजे राईट नाहीत.
चला,
आपण चुकीचे आहेत म्हणून सगळं जग माझ्या विरोधात. आणि मला रात्री या ठिकाणी खूप मोठ्या दगड मारून मारण्यात आले अमोल जगताप या व्यक्तीने.
बरं, चला.
चला फॉलो मी. नमस्कार, रामकृष्ण हरी. या ठिकाणी अस्वच्छता आहे. 1215 मुद्दे आहेत आज.
एक काम करा, मला लेखी तुम्ही द्या, मी त्याच्यावर कारवाई करतो.
हा
काल पाठवलं नाही का रात्री पैसे?
नाही ना साहेब, आता कसं होतंय माहिती का, 100 नंबरला फोन केले मी.
एक लेखी द्या.
पोलीस यंत्रणा किती किती कार्यक्षम आहे, कर्तव्य शून्य आहे, त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
नाही, ते नाही कोणाला नाही नाही, आज नाही, रविवार. आज किती तारीख आहे?
आता तुम्ही देखील माझ्या संग फोनवर बोलले होते ना, बीडीओ
किती मिनिटात आलो?
तारीख
अंमलदार आले होते त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तेव्हा तुम्ही बोललेत.
23.
बोल.
काय झालं? आले का चहा प्यायला?
मी आलो ना, स्वतः स्वतः आलो ना मी.
आम्ही चहामधून तुम्हाला विष देणार नव्हतो आणि ऑलरेडी चहामध्ये विष आहे हे सर्व जनतेने ऐकावं.
ते काय माहिती काय 15 तारखेला पडते.
अमृततुल्य चहा हा अमृततुल्य नसून 200 प्रकारचे आजार तुमच्या पोटामध्ये चहा देत आहे. साखरेद्वारे, साखरेमध्ये अंमली पदार्थ आहे, हे सुद्धा नोंद घ्यावी सर्वांनी. साहेबांनी प्रत्येक हा व्हिडिओ फक्त घ्यायचा आणि सर्व ठिकाणी कारवाया करायच्या. 1215 प्रश्न आहेत, या इकडं.
100%. मला ते टाका सगळं.
हा ते लाईव्ह आहे साहेब, आता युट्यूबला लाईव्ह चालू आहे.
असं आहे का?
हो, आम्ही आता करताना व्यवस्थित करणार ना काम, बरोबर आहे का नाही?
बरं, ठीक आहे. तुमच्या मागण्या असेल ती मला द्या आणि बर,
कारण मी पत्रकार पण आहे, मी राज्यसभा उमेदवार पण आहे. या ठिकाणी व्हिडिओ बघा, चर्चेचा शेवट आणि चर्चेचा विषय आणि चर्चेचा शेवट हा फक्त विश्वास दत्तात्रय जगताप यांना माहिती आहे. आता चर्चेचा विषय आणि शेवट, चर्चा किती विषयांवर होणार आहे आज? 1215. ते तर ते का माझ्याकडं तेवढे आहेत. गावातील अतिक्रमणे किती वाढणार, ती कधी पाडणार? गावातील प्रत्येक ठिकाणी ग्रामपंचायत हद्दीमधले ग्रामपंचायतीच्या मालकीच्या जागेवरती खूप लोकांनी ताबे मारलेले आहेत, त्या ठिकाणी बांधकामं केलेले आहेत, त्याचं काय होणार? पुढचा मुद्दा, सामान्य नागरिक म्हणजे सीएम, सीएम म्हणजे कॉमन मॅन, चीफ मिनिस्टर. आमचा आदेश मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. चारही स्तंभ नोकर आहेत जनतेचे, आहेत का नाहीत?
हो,
ओके, पुढे जाऊ. गावातील अवैध दारू तसेच अवैध अंमली पदार्थ बंदी असताना दारू अंमली पदार्थ मोकाट विक्री सुरू आहे, ती कधी बंद होणार आहे साहेब?
बंद होणार.
कधी होणार?
100% आजच्या आजच.
ओके, धन्यवाद साहेब. छत्रपती शिवाजी महाराजांचा 200 फुटी पुतळा उद्घाटन गावात झालाच पाहिजे, कारण असे अरबी समुद्रामध्ये नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री यांनी 2200 कोटी रुपये खर्च करून, 2200 कोटी खर्च करून वीट सुद्धा रचली नाही. 200 कोटी उद्घाटनाला खर्च करून त्या ठिकाणी उद्घाटन करून गेले आणि 2000 कोटी रुपये R&D ला खर्च केला, काहीच नाही झालं. आमच्या तोंडाला पाणी पुसलं, आमच्या टॅक्सचा पैसा चोरी गेलेला आहे. नरेंद्र मोदींवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, व्हायला पाहिजे का नाही?
बघू आपण त्या.
झालाच पाहिजे. आदेश म्हणून नरेंद्र मोदी कामगार आहे माझ्या नोकरी. आमरण उपोषणाचा 7वा दिवस, 2 तारखेपासून आमरण उपोषण आहे. पिण्याचे पाणी 10 मिनिटे मिळावे हा दुसरा मुद्दा आहे. परंतु पहिला मुद्दा आहे पाण्याच्या नळाला तुट्या लावणे, कारण पाणी हे जीवन आहे, ते वाचलं पाहिजे आणि वाचलं तरच जनता वाचेल, नाहीतर ती मरल.
बरोबर.
ओके, गावातील लाईट चोरी थांबलीच पाहिजे. सगळ्या घरांमध्ये लाईटच्या शिगड्या आहेत, सगळ्या घरांमध्ये लाईट चोरी मोठ्या प्रमाणात आहे. ह्याच्या भट्ट्या असेल, व्यवसाय असतील, सर्व लाईट चोरून वापरली जाते. ती कधी थांबणार आहे साहेब?
कारवाई करू आपण त्याच्यावर.
ओके, धन्यवाद. तरुणांना रोजगार नाही तो द्या, त्यांचे कुटुंब नियोजन नाही, बलात्कार वाढत आहेत, ते कधी थांबले पाहिजेत?
शासनाला कळवू आपण यावर.
तरुणांची लग्न करू द्या. आता तरुणांची लग्न का करू द्या माहिती का? 2 वर्षाच्या माझ्या मुलीवरती पुणे या ठिकाणी माझ्या 2 वर्षाच्या मुलीवरती 5व्या मजल्यावर नेऊन बलात्कार झाला. मी पुणे पोलिसांना कळविलं असता त्यांनी कुठली कारवाई केली नाही, म्हणून मला तिथनं पळून येऊन या ठिकाणी राहावं लागलं. पण मी पळून आलेलो नाहीये, मी माझी लढाई लढतोय, फक्त मी थोडीशी माघार घेतली.
ठीक आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं एवढंच म्हणणं होतं. साहेबांचं काय मत आहे त्यांचं ऐका. या मी थांबू का साहेबांच्या सोबत?
ठीक आहे. ठीक आहे. थांबा थांबा.
थांबतो थांबतो.
ठीक आहे विश्वास, तुमच्या जे काही मागण्या आहेत त्या आम्ही कायदेशीर कारवाई करू त्याच्यावर. ठीक आहे.
1215 मागण्या आहेत.
ठीक आहे, त्याचा आम्ही अभ्यास करून त्याच्यावर कारवाई करू.
देवेंद्र फडणवीसांना तुम्ही काय सांगाल? गृहमंत्री साहेब आहेत, खूप मोठ्या प्रमाणात अडचणी चालू आहेत राज्यामध्ये, देशामध्ये, देश लुटला चालला आहे. कशा पद्धतीने ते 1215 मागण्या आहेत आजच्या 7व्या दिवसात, आणि इथनं पुढे जितके दिवस वाढतील तितके मागण्या पुढं वाढत जातील. मागण्या नाही, आम्ही भिकारी नाही, आमचे आदेश आहेत सर्व.
ठीक आहे विश्वास, तुमच्या सगळ्या कारवाई आम्ही करू, 100% मदत करू. ठीक आहे.
बरं, आता या ठिकाणी मला संरक्षण म्हणून तुम्ही इथं थांबायचंय खुर्च्या आणि तुमची व्यवस्था करा. तुम्ही गाव सोडून जाऊ शकत नाही आता.
ठीक आहे. ठीक आहे, बसा तुम्ही. येऊ का मी? 2 मिनिटात येतो माघारी. पोलीस माझा बीट अंमलदार पाठवून देतो तुमच्या.
अहो साहेब, बीटा अंमलदारला कोणी पण काय पण करल तुमच्या
नाही करणार कोणी, नाही काय करणार, टेन्शन घेऊ नका.
अहो इथं कायदा राहिलाय का? आता तुम्हाला व्हिडिओ पुरावे देऊ का?
तुम्ही आता मला एक काम करा, तुमचं
ते म्हणतात पोलीस काय करत नाही आमचं. हा
ऐका, तुम्ही लेखी पुराव्यात सगळे जे काय आहे ना ते मला लेखी तुमचं द्या, त्या काय मागण्या आहेत.
हा, अहो लेखी काय तोंडी काय व्हिडिओ काय एकच आहे ना साहेब. आता तुम्ही कशासाठी आलेत?
बरं ठीक आहे, मला लक्षात आलं, मी त्याच्यावर कारवाई करतो. पत्र द्या त्यांना, ज्या ज्या संबंधित ऑफिसला आम्ही पत्र देतो आणि कारवाई करायला सांगतो. ग्रामपंचायतला पत्र देतो, बाकी सगळ्या ऑफिसला पत्र देतो आणि तुमच्या जे मागण्या आहेत त्याच्यावर कारवाई करतो आम्ही. ठीक आहे. आणि आजची आमची विनंती आहे की तुमचं उपोषण माघारी घ्यावं.
माघार घेणारच ना मी. तुम्ही या ठिकाणी बसा.
एक कळकळीची विनंती आहे, नम्र विनंती आहे की आपलं
आता 7वा दिवस आहे, 1215. पुढे उद्या किती आहेत मागण्या माहिती आहे का साहेब? 1215 इंटू 2 किती झाले? 2430 प्लस 1215 किती झाले?
ठीक आहे, जे काय तुम्ही
एवढ्या मला यंत्रणा आलेली आहे. मी संपादक आहे 20 24 तास मराठी न्यूजचा पत्रकार म्हणून मी काम करत असतो.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही काय करा, 100%,
माझं सहकार्य तुमच्याकडे आहे. फक्त आपण एकच आहोत स्तंभामध्ये. कुठं
100% तुम्ही काय करा आता,
एक स्तंभ आहे म्हणून देश एकत्र आहे, आणि जर हे स्तंभ फुटले ना तर देश पडल.
येऊ मी, चला नमस्कार.
धन्यवाद. SP साहेबांना कळवा या ठिकाणी त्यांचं विजिट होणं गरजेचं आहे. कलेक्टर साहेबांना कळवा त्यांची विजिट होणं गरजेचं आहे. आणि सर्वांच्या देवेंद्र फडणवीसांची
आणि इथला गावाचं सारं हे करा. पण त्यांच्या मागण्या मान्य करा की.
जय हिंद, जय महाराष्ट्र.